पुरात अडकलेल्या पुणेकरांचा रात्री शाळांमध्ये मुक्काम. पाऊस थांबल्यानं मोठा दिलासा, परिस्थिती पूर्वपदावर यायला सुरुवात. कोल्हापुरात पुराचं पाणी शिरायला सुरुवात. वसंत बहार टॉकीज रोड, जयंती नाला परिसर आणि शाहूपुरी कुंभार गल्लीमध्ये पाणीच पाणी. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये पार पडली बैठक. राज्यातली पूरस्थिती आणि विधानसभेबाबत चर्चा झाल्याची शक्यता. पुणे आणि कोल्हापूरसह पूर असणाऱ्या ठिकाणी शाळांना सुट्टी जाहीर. प्रशासन अलर्ट मोडवर, तर मुंबईमधील शाळा मात्र सुरू राहणार. मुंबई आणि कोकणासह आजही घाटमाथ्यावरती मुसळधार पावसाचा अलर्ट. पावसाचा जोर कायम राहिल्यास अनेक भागांमध्ये पूरस्थिती उद्भवण्याची शक्यता. मुसळधार पावसामुळे कोकणातल्या नद्याही तुडुंब. कुंडलिका, सावित्री आणि अंबा नदी धोका पातळीवर, अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरलं. कोल्हापुरात थार गाडी पुराच्या पाण्यातनं नेली. शेवटी कार जेसीबीनं ओढून काढण्याची वेळ. पुराच्या पाण्यामध्ये केलेलं नसतं धाडस अंगलट. Nagpur आत पुन्हा हिट अँड रन. कार चालक महिलेनं तीन दुचाकी चालकांना उडवलं. फोनवर बोलत भरधाव कार चालवताना अपघात.